त्यामुळे हिंदू म्हणून जे मतदान मिळणार आहे त्या मतदानावरती जी भिस्त राजकीय पक्षांची इतके दिवस होती ती आता मोडीत निघालेली आहे, कारण हिंदू मतदार हा संभ्रमित आहे. पण आता हे समाज कुठल्या तरी जातीय समीकरणामध्ये तात्पुरते तरी अडकलेले, आपले निवडून आणायचे आणि ठरवलेले पाडायचे, म्हणजे एकूण दहा जण या निवडणुकीमध्ये स्वतःचं नशीब आजमावणार आहे. खरं तर याचं टेन्शन हे जास्त भुजबळांना असायला हवं आणि जे जे लोक आम्ही ओबीसीचा म्हणजे आमचा पक्षाचा डीएनए हा ओबीसी म्हणतात त्यांना खरं टेन्शनची गोष्ट आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस संपली, त्याचे धक्कादायक निकालही आले, परंतु आता मुख्य निवडणूक आहे ती म्हणजे विधानसभा दोन हजार चोवीस. आणि या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी कोण कोण रिंगणात आहे, नेमकं मैदान मारणार कोण, असे असंख्य प्रश्न अवघ्या महाराष्ट्राला पडलेले आहेत. खरं तर याआधी असं असायचं की कुठले तरी दोन मुख्य पक्ष किंवा कुठल्या तरी दोन मुख्य आघाड्या असायच्या आणि त्यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप, विकासाचे मुद्दे, जातीचे मुद्दे, धर्माचे मुद्दे वगैरे यांच्यावरती निवडणूक व्हायची आणि लोकांचं ठरलेलं असायचं की मी या बाजूचा आहे की मी त्या बाजूचा आहे. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा जो चिखल झालेला आहे या चिखलामध्ये आता इतके कमळ आहेत की नेमकं यापैकी कोण विधानसभा मारणार, विधानसभा गाजवणार कोण आणि या निवडणुकीच्या नंतर काय राडा होणार, या सगळ्या गोष्टींनी अवघा मराठी मतदार आता परेशान होतोय. नेमकं या विधानसभा निवडणुकीबद्दल काय काय आहे तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. व्हिडिओ जरा सविस्तर आहे, पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि कित्येक गोष्टी याच्यात तुम्हाला मजेशीरही वाटणार आहे, कारण ही निवडणूक आता आपण मजेशीर बनवायचं ठरवलेलं आहे. तर चला सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले मी यादी वाचतो. या यादीमध्ये कित्येकदा जर तुम्ही असे एकदा जर बसलात तर तुम्हाला आठवणार सुद्धा नाही की या महाराष्ट्रामध्ये सध्या निवडणुकीसाठी कोण कोण हिरो ठरणार आहेत. तर पहिले नावं ऐकून घ्या. सगळ्यात मुख्य भाजप पक्ष, त्यांचे आहे देवेंद्र फडणवीस. त्याच्यानंतर काँग्रेसचे आहेत नाना पटोले, बाळासाहेब थोरात असतील, असे आपण एक एकच नेत्यांचं नाव घेतोय. त्याच्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नेते आहेत खुद्द उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्याच्यानंतर याच शिवसेनेला फोडून बाहेर पडलेले, एक स्वतंत्र गट, स्वतंत्र पक्ष मिळवलेले एकनाथ शिंदे.
त्याच्यानंतर पुढे आहेत राष्ट्रवादी पक्ष. आता याचे सुद्धा दोन गट झालेले आहेत. एक म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी, तर दुसऱ्या बाजूला अजित पवार यांची राष्ट्रवादी. म्हणजे शिवसेनेचे दोन, राष्ट्रवादीचे दोन, भाजप, काँग्रेस हे झाले सहा पक्ष. आता यांच्यामध्ये एकला चलोरेची आत्ताच घोषणा केलेले राज ठाकरे हे झाले सातवे मेंबर जे विधानसभेमध्ये आता शड्डू ठोकणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त काही सामाजिक समीकरण जुळवाजुळव करणारे, वेगवेगळ्या जातींना किंवा धर्माला एकत्र करणारे, याच्यामध्ये आहे Manoj jarange patil, ज्यांनी आजच मी दगड जरी उभा केला तरी निवडून द्या असं म्हटलेलं आहे. आता हे जरांगे पाटील मराठा समाजाच्या मतदानावरती किंवा अजून काही जातीय समीकरण मिळवून या सगळ्या राजकीय पक्षांना धोबी पछाड देण्याच्या मार्गावरती आहेत. त्याच्यानंतर आहेत ओबीसी बचाव यात्रा सुरू करणारे <clears throat> प्रकाश आंबेडकर. खरं तर एस सी, एस टी आणि ओबीसी या सगळ्यांची मोठ बांधून एक वंचित बहुजन आघाडी उभी राहिली आणि या वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख नेते म्हणजे प्रकाश आंबेडकर. आता यांनीही या निवडणुकीमध्ये खरं तर लोकसभेलाही ते स्वबळावरती लढले, त्याच्यामुळे यावेळेला काही वेगळं होणार नाही आहे, त्यामुळे तेही स्वबळावरती लढतील. हे झाले वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर. आणि या सगळ्यांमध्ये अजून एक पक्ष उरला तो म्हणजे एम I am. होय, ओवेसी यांचा एम I am पक्ष. म्हणजे एकूणच काय तर महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये तुम्ही लक्षात तरी कोणाकोणाला ठेवणार अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. गावगाड्यामध्ये एवढे पॅनल उभे राहत नाही, एवढे पॅनल आता महाराष्ट्राच्या या विधानसभा निवडणुकीत दिसणार आहे. राष्ट्रवादीचे दोन गट, शिवसेनेचे दोन गट, Congress, Bhajap, Manse, M I M, Jarange Patil आणि प्रकाश आंबेडकर, म्हणजे एकूण दहा जण या निवडणुकीमध्ये स्वतःचं नशीब आजमावणार आहे. आता या सगळ्यांबद्दल आपण काही गोष्टी जाणून घेऊ. आपण सुरुवात करूया एकेकापासून. एम I am पक्ष. एम I am पक्ष हा मुस्लिम ध्रुवीकरण करतो याबद्दल याबद्दल कोणालाही शंका नसावी. खरं तर एम I am पक्ष हा हैदराबाद आणि आंध्र प्रदेश, तेलंगणा इथपर्यंत मर्यादित होता. तिथून हा पक्ष आला महाराष्ट्रामध्ये. नांदेड मार्गे हा नांदेडपासून संभाजीनगर आणि इथून पुढे मुंबईतही जाऊन पोहोचला. आता मुस्लिम मतदार ज्या ज्या भागामध्ये जास्त आहे त्या त्या भागामध्ये एम I एमचा प्रभाव आहे आणि ते काही सीटं निवडूनही आणतात. मागच्या वेळेला तर महाराष्ट्रामधून त्यांचा एक खासदारही निवडून गेलेला होता, ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील साहेब.
आता या वेळेला ते विधानसभेला उभे राहणार आहेत. विधानसभेमध्ये किमान तीन आमदार निवडून आणण्याची एम I एमची ताकद नक्कीच आहे, परंतु हे तीन निवडून आणण्याबद्दल आणण्याबद्दल झालं, परंतु पाच पंचवीस मतदारसंघामध्ये एखाद्याला पाडण्याची ताकद एम I एमची आहे हे सुद्धा आपल्याला विसरून जमणार नाही. तर असा हा एम I am पक्ष. आता दुसऱ्या बाजूला आहेत प्रकाश आंबेडकर. आता प्रकाश आंबेडकरांनी एक वेगळा होरा पकडलाय, ते म्हणजे त्यांनी आता ओबीसी बचाव यात्रा सुरू केलेली आहे. आता या ओबीसी बचाव यात्रेचं मुंबईमधून चैत्यभूमीवरून ही बचाव यात्रा सुरू होणार आहे आणि ही बचाव यात्रा जवळपास महाराष्ट्र कव्हर करणार आहे. जवळपास महाराष्ट्र कव्हर करायचं म्हणजे काय, तर महाराष्ट्रातल्या कोणकोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये यांना गणित जमवायची आहे किंवा कोणकोणत्या मतदारसंघामध्ये गणित बिघडवायची आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच ही बचाव यात्रा निघणार आहे. म्हणजे एकूणच काय, प्रकाश आंबेडकर एका वेळेला दोन खेळी करतायत, आपले निवडून आणायचे आणि ठरवलेले पाडायचे. तर या प्रकारे त्यांची रणनीती असणार आहे. आता पाडायचे नेमके कोणाचे आणि निवडून स्वतःचे कसे आणायचे याचे गणित हळूहळू आपल्याला कळतील, त्या त्या वेळेला आम्ही तुम्हाला नक्की या चॅनलच्या माध्यमातून सांगू. आता त्याच्यानंतर आहेत जरांगे पाटील. खरं तर Manoj jarange patil हे वर्षभरापूर्वी या आंदोलनावरती एक लाठी हल्ला झाला. या लाठी हल्ल्यानंतर हे आंदोलनाने इतकं रौद्ररूप धारण केलं की सरकारला पळताभुई थोडी झाली. परंतु Manoj jarange patil यांच्या प्रत्येक वक्तव्यामध्ये दोन लोकांचे नावं फारदा येतात, ते म्हणजे एक देवेंद्र फडणवीस आणि दुसरे म्हणजे भुजबळ. म्हणजे जरांगे पाटलांचं जे मेन टार्गेट आहे ते फडणवीस आणि भुजबळ आहे. आणि इतके दिवस जरांगे पाटील जे पाडण्याची भाषा करत होते आणि त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, यांच्या पोटामध्ये गुदगुल्या व्हायच्या. परंतु आता या गुदगुल्या होणं थांबणार आहे, कारण आता जरांगे पाटलांनी पाडा म्हणण्याऐवजी मी दगड जरी निवडून मी दगड जरी उभा केला तरी त्याला निवडून द्या ही भाषा केलेली आहे. म्हणजे एकूणच काय, आता जरांगे पाटील सुद्धा निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी उभे राहणार आहे. तर पाडण्यासाठी हा प्रकार आता त्यांनी बाजूला ठेवलेला आहे, जिंकण्यासाठी उभं राहायचंय. विधानसभेमध्ये मराठा समाजाची एक ताकद निर्माण करायची आहे, मराठा समाजाचा आवाज निर्माण करायचा आहे आणि मराठा समाजाच्या पदरी आरक्षण पाडायचंय, असं आता त्यांनी ठरवलंय. म्हणजे एकूणच काय, एका बाजूला एम I am मुस्लिम मतदार घेणार आहे. खरं तर असं बोलायला नको आणि असं व्हायलाही नको, ते महाराष्ट्राच्या भल्यासाठीच नाहीये, परंतु आजची राजकीय परिस्थिती जे सांगते ते वास्तविकता फक्त आम्ही मांडतोय.
दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकरांनी एस सी, एस टी आणि ओबीसींची मोठ बांधण्याचा प्रयत्न केलाय. मागच्या विधानसभेमध्ये त्या बाबतीत ते बऱ्यापैकी यशस्वी झालेले होते, हेही आपल्याला समजून घ्यावं लागेल. त्यामुळे यावेळेसही त्यांचे जे काही राजकारण आहे, जे काही सामाजिक मोठ आहे ती किती यशस्वी ठरते येणाऱ्या काळात कळेल. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस, एक वैचारिक व्यक्तिमत्व, एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जनता प्रकाश आंबेडकरांकडे फार अपेक्षेने बघत असते. त्यामुळे एस सी समाज असेल, एस टी समाज असेल, ओबीसी समाज असेल, हा प्रकाश आंबेडकरांच्या मागे जाण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. खरं तर याचं टेन्शन हे जास्त भुजबळांना असायला हवं आणि जे जे लोक आम्ही ओबीसींचा म्हणजे आमचा पक्षाचा डीएनए हा ओबीसी म्हणतात त्यांना खरं टेन्शनची गोष्ट आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकर कोणाचे समीकरण बिघडवणार हेही आता लक्षात येत आहे. तिसऱ्या बाजूला जरांगे पाटील मराठा समाजाचे एकगठ्ठा मतदान घेणार हे त्यांनी आता स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी इथपर्यंत सांगितलंय की एखाद्या मराठ्याची मजबुरी म्हणून जरी तो भाजप सारख्या पक्षात असेल किंवा इतर अजून कुठल्याही राजकीय पक्षात असेल तर त्यांनी सुद्धा आतून काम मराठ्यांचंच करायचंय, इतकं स्पष्ट संदेश त्यांनी दिलेला आहे. आणि मागील काळामध्ये हे क्लिअर झालेलं आहे की कुठलाही मराठा नेता म्हणजे आता मराठा समाज उरलेला नाहीये, आता मराठा समाज म्हणजे जरांगे पाटलांचे शब्द, हे समीकरण आता फिक्स झालेलं आहे. त्याच्यामुळे आता मराठ्यांचे नेते स्वतःच्या पक्षामध्ये घेऊन मराठा समाज आपल्या बाजूला येईल हा आता निव्वळ म्हणजे अंधश्रद्धा उरलेली आहे आता, कारण आता मराठा समाज हा फक्त जरांगे पाटलांच्या मागे जाणार आहे. त्यामुळे मराठा मतदानाचे गणित जरांगे पाटील कसे मांडतात, बोलता बोलता त्यांनी दलित आणि धनगरांना एकत्र करू हे सुद्धा शब्द केलेले आहेत. एकूणच काय तर धनगरांची मागणी आहे आम्हाला एस टी मध्ये आरक्षण द्या, ज्याच्याबद्दल कुठलाही नेता बोलायला तयार नाहीये. ही एक जी भावना आहे ती आता धनगर समाजामध्ये होती आहे आणि त्यामुळे धनगर समाजाचे जे काही उपोषणार्थी जे लोक आहेत, उपोषण करणारे जे आहे आंदोलक आहेत, ते जरांगे पाटलांच्या कॉन्टॅक्टमध्ये, त्यामुळे तिथले गणित शंभर टक्के बिघडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे धनगर मतदान हे जरांगे पाटलांच्या बाजूने जर उभं राहिलं तर धनगर समाजाची मोठी लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये आहे. दुसऱ्या बाजूला ज्या मुस्लिम समाजाला जातीयवादी मतदान करायचं नाहीये त्या मुस्लिम समाजाला एक पर्याय हवा आहे आणि जरांगे पाटील वारंवार मुस्लिम समाजाला कसं आरक्षण देत नाही तेही मी बघतो, आमचं मराठ्यांचं एकदा त्रांगडं मिटू द्या मग तुमचं बघतो, असं वक्तव्य केल्यामुळे मुस्लिम समाजामध्ये एक आत्मीयता निर्माण झालेली आहे जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल. त्यामुळे ज्यांना एम I am ला मतदान करायचं नाहीये ते काँग्रेसकडे राष्ट्रवादीकडे जातील की नाही अशी शंका निर्माण झाली आहे, कारण जरांगे पाटील आहे. आता हे तीन झाले सामाजिक समीकरण, जातीय समीकरण, धार्मिक समीकरण.
आता या सगळ्यांच्या बाहेरचा जो मतदार आहे तो या सगळ्यांच्या बाहेरचा मतदार आता नेमका जाणार कोणामध्ये? आता हिंदुत्ववादी पक्ष आपल्याकडे खूप झाले. पहिले हिंदुत्ववादी पक्ष मोजके होते आणि ते एकत्र होते, त्यामुळे हिंदू म्हणून मतदान जे केलं जायचं, ज्या लोकांना हिंदू म्हणून मतदान करायचं असायचं ते मतदान एकखट्टा जात होतं. परंतु आता भाजप म्हणतंय आम्ही हिंदुत्ववादी आहे. राज ठाकरेंचं भोंगा आंदोलन असेल, हनुमान चालीसा पठण असेल आणि मागील काळामध्ये त्यांनी धारण केलेलं हिंदुत्व असेल, याच्यामुळे हिंदू मतदार आता संभ्रमित आहे. नेमकं हिंदुत्व खरं कोणाचं मानायचं, फडणवीसांचं मानायचं का राज ठाकरेंचं मानायचं? बरं, या सगळ्या गोष्टींमध्ये एकनाथ शिंदे म्हणतात आम्ही हिंदुत्वासाठी उद्धव ठाकरेंना सोडून भाजप सोबत आलो. मग आता एकनाथ शिंदेचं हिंदुत्व खरं म्हणायचं का, राज ठाकरेंचं म्हणायचं का, देवेंद्र फडणवीसांचं म्हणायचं का, का उद्धव बाळासाहेब ठाकरे जे सांगतात माझं हिंदुत्व हे प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व आहे, माझं हिंदुत्व हे खरं बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व आहे, कोणाला त्रास देणारं आमचं हिंदुत्व नाहीये, रोजगार निर्माण करणारं आमचं हिंदुत्व आहे, मग उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व खरं मानायचं का? याबद्दल आता हिंदू मतदार संभ्रमित झालेला आहे. त्यामुळे हिंदू म्हणून जे मतदान मिळणार आहे त्या मतदानावरती जी भिस्त राजकीय पक्षांची इतके दिवस होती ती आता मोडीत निघालेली आहे. कारण हिंदू मतदार हा संभ्रमित आहे, तो भाजपच्या गोटात जाणार का शिंदेच्या मागे जाणार का उद्धव ठाकरेंच्या मागे जाणार का राज ठाकरेंच्या मागे जाणार हे आता राहिलेलं नाहीये. आता मुख्य अडचण अजून तीन लोकांची झालेली आहे, ती म्हणजे शरद पवार असतील, अजित पवार असतील किंवा नाना पटोले असतील. आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे हे दोन गट स्वतःला पुरोगामी म्हणवतात, आम्ही जाती धर्माच्या पलीकडचं राजकारण करणारे म्हणवतात, आणि भले यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे भ्रष्टाचाराचे असतील म्हणा किंवा गैर काय कायदेशीर जे काही कामं हे करत असतील त्याबद्दलचे आरोप असतील, हे वारंवार होत असतात. परंतु आता यांच्या वैचारिक वारसा जो आहे तो काही आता एका ठिकाणी राहिला नाही. बरं, पुरोगामित्व मानणारा जो समाज आहे तो मग एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल किंवा मराठा असेल, खरं तर पुरोगामित्व मानणाऱ्या समाजामध्ये मुख्य समाज म्हणतोय मी, इतर जातींमध्ये धर्मामध्ये पुरोगामित्व शंभर टक्के आहे, ते कोणी नाकारत नाहीये. परंतु जास्त समाज पुरोगामित्व स्वतःला सिद्ध करणारा कोणता?
तर तो मराठा समाज आहे, ओबीसी समाज आहे. कारण हे जातीपातीच्या बाहेर निघालेले लोक आहेत. मागील जे काही सामाजिक आपण म्हणतो अवेअरनेस जो क्रिएट झाला, पुस्तकांचं वाचन वाढलं, वेगवेगळे वक्ते तयार झाले आणि त्यांनी पुरोगामित्व लोकांमध्ये बिंबवलं, रुजवलं. याला भली मोठी म्हणजे भला मोठा इतिहास आहे, ही भली मोठी चळवळ आहे. त्यामधून ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल किंवा त्याच्यानंतर इतर एस सी एस टी समाज असेल, या सगळ्यांमध्ये पुरोगामित्व आलं. पण आता हे समाज कुठल्या तरी जातीय समीकरणामध्ये तात्पुरते तरी अडकलेले, कारण ओबीसींना वाटते आमचं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून ते आंबेडकरांच्या मागे उभं राहण्याची शक्यता आहे. कुठेतरी मराठा समाजाला वाटतंय बाबा इतके दिवस आम्ही सगळ्यांसाठी लढलो, आता आमच्या पोराबाळांना आरक्षण मिळू द्या, नंतर आम्ही बाकीच्यांचे होऊ, त्यामुळे ते जरांगे पाटलांच्या मागे जाणार आहे. त्याच्यानंतर जे एस सी एस टी समाज आहे तो पर्यायाने प्रकाश आंबेडकर हे खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू असल्यामुळं त्यांचा जो एक अफिनिटी त्यांच्याबद्दलची आहे ती त्यांच्याबद्दल आहे. मग आता नेमकं या तिघांनी पुरोगामित्वावरती मतदान कोणाचं मागायचं तर काही खरं नाही आहे. दुसऱ्या बाजूला मुस्लिम मतदार जो आहे तो खरं तर ज्यांना असं वाटतं की मुस्लिमांचा फक्त गैरफायदा घेण्यात आला इतके दिवस, ते एम आय एमच्या बाजूने गेलेले आहेत. तर मरा म्हणजे मराठा समाजासोबत आपल्या आरक्षणाचा प्रश्न सोडवू शकतात असे जरांगे पाटील आहेत, त्यामुळे काही मुस्लिम मतदार हा त्यांच्या बाजूने जाणार आहे. दुसऱ्या बाजूला मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंचं जे काही बिहेवियर आहे किंवा जी काही राजकीय समीकरणं आहे ती थोडी मुस्लिमांच्या जवळ गेल्यामुळं काही मुस्लिम समाज हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे आकर्षित झालेला आहे. त्यामुळे मुख्य अडचण या तिघांची झालेली आहे. हिंदू मतदार कोणाकडे जाणार हे अजून फिक्स नाही आहे. जो मतदार जाती किंवा प्रवर्गाच्या बाजूने मतदान करणार आहे तो आंबेडकर आणि जरांगे यांच्या पाठीमागे जाणार आहे. जे स्वतःला मुस्लिम म्हणून मतदान करणार आहे ते ओवेसींच्या मागे जाणार आहे. त्याच्यामुळं इथे आता महाराष्ट्रामध्ये कोण कोणाला पाडणार आणि कोण जिंकून येणार याचे समीकरण आजच्या परिस्थितीत तरी ठरवणं शक्य नाही आहे. आणि मग याचे परिणाम काय होतील, तर याचे परिणाम असे होतील की निवडणुकांमध्ये हे एकमेकांवरती आरोप करतील, प्रत्यारोप करतील, चिखलफेक करतील, मग कोणाचे निवडून येतील कोणाचे पडतील. पण निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये जर एक स्थिर सरकार द्यायचं असेल तर मग या गटातटांना कुठंतरी ऍडजस्टमेंट करावं लागेल, एकत्र यावं लागेल. आणि मग एकत्र आल्यानंतर परत राजकीय हेवे द्यावे, राजकीय द्वेष, सामाजिक मागण्या कधी त्या पूर्ण होणाऱ्या असतील कधी पूर्ण न होणाऱ्या असतील. त्याच्यामुळे येणाऱ्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्र स्थिर राहील का इथपर्यंत आता प्रश्न निर्माण होतोय.
येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी कळतीलच, परंतु सद्य परिस्थितीमध्ये तरी हे सगळं भलं मोठं राजकीय त्रांगडं मराठी मतदारांच्या डोक्याच्या बाहेर चाललेलं आहे आणि याचे आता काही प्रश्न या राजकीय पक्षांनी एकत्र बसून सोडवावे, जेणेकरून आम्ही मतदान कोणाला करावं हे तरी आम्हाला कळू द्यावं. आणि असं म्हणजे सगळ्याच मराठी मतदारांच्या बाजूने मी मागणी करतो सगळ्या राजकीय पक्षांना, माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की बाबांनो चिखल करा, परंतु इतकाही करू नका की या चिखलामध्ये मराठी मतदार आणि तुम्ही सगळे घसरून पडाल. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे सगळ्या राजकीय पक्षांना की सध्याची ही जी परिस्थिती दिसते यातून काहीतरी चांगलं महाराष्ट्राचं कल्याण व्हावं असे मार्ग समोर यावे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण वाटला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, मजेशीर जर वाटला असेल तर कृपया या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही जर तुम्ही आमचं चॅनल जर सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण या सगळ्या राजकीय चिखलाची जी काही मजा होणार आहे ती मजा येणारे दोन महिने तीन महिने जोवर निवडणुकीचा निकाल येत नाही तोवर आम्ही तुमच्यापर्यंत याच पद्धतीने पोहोचवणार आहोत. तर अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.